मारेगाव येथे माजी मंत्री वसंतरावजी पुरके यांचा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने जाहीर सत्कार सोहळा संपन्न. माजी मंत्री व सध्या अखिल भारतीय आदिवासी काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष म्हणून नुकतेच राहुल गांधी यांच्या हस्ते नियुक्त झालेले सन्माननीय प्राध्यापक वसंतरावजी पुरके यांचा भव्य सत्कार सोहळा मारेगाव येथे तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने उत्साहात पार पडला. या गौरव सोहळ्याचे अध्यक्षस्थानी माजी आमदार वामनरावजी कासावार हे होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून नरेंद्र पाटील ठाकरे, अरुणाताई खंडाळकर, आशिषभाऊ कुळसंगे, गौरीभाऊ खुराना, अनिल किन्नाके, राजूभाऊ एलटीवार, मारुतीभाऊ गौरकार आणि शंकररावजी मडावी हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मारुती गौरकार यांनी तर संचालन अंकुश मापूर यांनी तर आभार प्रदर्शन शंकरराव मडावी यांनी केले. या कार्यक्रमाला परिसरातील अनेक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि संपूर्ण सोहळा एक उत्साही व प्रेरणादायी वातावरणात पार पडला.
देशाचे नेते आदरणीय राहुलजी, सोनियाजी या आणि खरगे साहेब, के.सी. वेणुगोपाल साहेब या सर्वांनी माझी आदिवासी सेलचे आदिवासी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशच्या अध्यक्षपदी माझी निवड केली. त्याबद्दल माझ्या सगळ्या आदिवासी बांधवांना, गैर आदिवासी बांधवांना, OBC लोकांना, मायनॉरिटीच्या लोकांना आणि SCच्या सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे, विनंती आहे की आपण सगळ्यांनी मिळून काम करू आणि लोकशाही आपल्याला जगवणं गरजेचं आहे. लोकशाहीवर होणारे जे हल्ले आहेत ते हल्ले जर थांबवायचे असेल, सर्वसामान्य माणसाला जर खऱ्या अर्थाने सुखद सौख्यपूर्ण जीवन जर प्रदान करायचं असेल तर काँग्रेसच्या विचारधारेशिवाय पर्याय नाही. आणि त्या विचारांच्या प्रचारासाठी विशेषतः सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही पुढाकार घेऊन आम्ही पुढे चालणार आहोत की ज्याच्यामुळे महाराष्ट्रातली काँग्रेस मजबूत होईल, देशातली काँग्रेस मजबूत होईल, ही भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी हा दौरा आयोजित केलेला आहे. आणि सगळ्या लोकांनी आम्हाला तीच सूचना केली आहे की लाख काही करा, पण सर्वसामान्य माणसाला खऱ्या अर्थाने अभय द्यायचं असेल, मुक्त छंदपणे त्याला शिक्षण घ्यायचं असेल तर काँग्रेसच्या विचाराशिवाय पर्याय नाही. सगळ्या लोकांना सोबत घेऊन चालायचं असेल तरच लोकशाही खऱ्या अर्थाने मजबूत होईल. या लोकशाहीच्या मजबूतीसाठी हा आमचा प्रयास आहे, त्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्र आलो आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.